आंबा म्हटला की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, परंतु आंबे घेताना बऱ्याच वेळा आपली फसवणूक होते. शिवाय आंब्यांचे दरही जास्त, त्यामुळे भरपूर पैसे देऊनसुद्धा जेव्हा खराब आंबे मिळतात तेव्हा मात्र आपल्याला खूप वाईट वाटतं. सुरुवातीला आंब्यांचे दर बरेच जास्त असतात, पण जसा जसा उन्हाळा वाढतो तसतसे आंब्यांचे दर खाली खाली येऊ शकतात आणि साधारण मे महिन्यापर्यंत सर्वसामान्यांना परवडतील असे आंब्याचे दर असतात. मला नेहमीच चांगल्या आंब्यांसाठी चौकशीचे मेसेजेस येत असतात. बऱ्याच लोकांना कितीही पैसे मोजले तरी चांगले आंबे न मिळाल्यामुळे खात्रीच्या माणसाचा नंबर हवा असतो, जो चांगले आंबे घरपोच डिलिव्हरी देऊ शकेल. सावंतवाडीतील Anandwan farms, a forest of happiness तुम्हाला खात्रीचे आंबे आणि घरपोच डिलिव्हरी देऊ शकते. आनंदवन फार्म्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत, जसं की रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, सिंधू केशर, अमृत पायरी. तुम्हाला हवा तो आंबा तुम्ही मागवू शकता, तोही तुमच्या घरपोच. मी व्हिडिओसोबत आनंदवन फार्म्सचा नंबर शेअर करते, कृपया त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हवे तितके आंबे मागवा.